नमस्कार मित्रांनो, मी अशोक कुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आमचे झाले आता 4 गड किल्ले फिरून झाले आहेत. आत्ता आम्ही कंकराला केला. कंकरालापासून आता 50 किलोमीटर आम्ही लळिंग किल्ला पाहण्यासाठी चाललो आहे. मस्त आता जाऊया थोडा पुढे, थोडा नाश्ता करूया काहीतरी, नंतर मग जाऊ, कारण की खाल्ला नाही भूक लागले म्हणून तर काहीतरी नाश्ता करू थोडं पुढे. तर चला जाऊया आपण लळिंग किल्ल्यावरती. चला मित्रांनो, जास्त टाइमपास नको म्हणून तर इथे नाश्ता करून घेतो थोडा. नाश्ता करायला थांबलो इकडे ना. हा, कोणाला पाहिजे असेल खायला तर सांगा. हा मित्रांनो, एवढे वर्ष मी गड किल्ले करतोय, पण 2 दिवसात 5-5 गड किल्ले मी आयुष्यात कधी केले नव्हते. तर 2 दिवसात आम्ही 5 गड किल्ले केलेत. या इथं केले असतील 5-5 7-7 7, पण माझी पहिलीच वेळ आहे एवढे गड किल्ले पहिल्यांदाच केले ते. तर आत्ता आम्ही आलोय लिंगाणा, नाही ललिंगा किल्ला येथे आलो आहे. धुळ्याच्या इकडेच आहे जवळपास. तर जास्त काही ट्रेक नाही आणि हवेच्या बाजूलाच आहे, ज्या कुठे आतमध्ये जंगलात जायला लागत नाही, काय नाही. हे बघा, हा हवे आणि हा किल्ला समोर. मस्त असं वाटतोय आपण जेजुरी गडाच्या इकडे आलोय. सेम जेजुरी गड. आता जेव्हा ड्रोन शूट तुम्हाला दाखवतो ना चारी बाजूनी, एक नंबर वाटेल. चला तर आता जाऊया आपण, ट्रेकिंग करूया. ट्रेकिंगसाठी किती वेळ लागतोय? जेमतेम 15 ते 20 मिनटं जातील ट्रेकिंगला वरती. जेवढे पायऱ्या असतात ना तेवढ्या दम जास्त लागतो, कारण की सतत पाय वर खाली वर खाली.
मालेगाव 43 गडाच्या इथून. चला, पायऱ्या 40% आहेत, नंतर पायवाट आहे, नंतर परत 10% वरती पायऱ्या आहेत. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी महादेव. चला, मस्तच काम केलंय पायऱ्यांचा. आता पूर्ण पायऱ्या नाही अशा, थोडेच पायऱ्या, 40% पायऱ्या सांगितले आणि पायवाट आहे, त्याच्यानंतर पण थोड्या पायऱ्या आहेत. पण गड असं आपल्याला वाटतं की जेजुरी गड वाटतोय. वरतून व्ह्यू मस्त दिसेल. ललिंग ललिंग लिंगाणा लिंगाणा चाललेला मगाशी.
लिंगाणा बोलला मग.
हो. हे बघा, पायऱ्या इथे संपलेल्या आहेत. आता इथून थोडी पायवाट आहे, ह्या पायवाटेने वरती वरती जायचं. अजून 15 मिनटं जातील. आलो जवळपास, असलोय जवळपास. थोडा 5 मिनटं बसलो, परत चालू, परत दम टाक टाकत जायचं वरती. हा, आलो रे. पायऱ्या आले का? कंकराला किल्ला उतरलेली, पायाला एवढे क्रॅम्प आलते ना, यांना काय सांगितलंच नाही. उतरता वेळी मुश्किल झालते. चला चला चला, यांचं चाललंय आता गड किल्ल्यांचा, कुठला पहिला करायचा, कुठला दुसरा करायचा. हा, तोपर्यंत आपण पुढे जाऊया. मस्त पायऱ्या लागलेत आता दरवाजा यायला आता. चला, इकडे लेणी आले. आतमध्ये पाणी आहे का एमटी आहे बघू. हो, नाही रे, एकदम खोल आहे. बापरे, पाणी तर नाहीच. नाही, जाम खोल आहे. तिकडे पण आहे, पण तो पुंजलाय वाटतं. हे बघ, इकडे पण आहेत.
हां, इकडे स्टे करू शकतो आपण, इकडे राहू शकतो. ऑलरेडी राहून गेले तिकडे. सावलीमध्ये आलो आलो बाबा आलो.
ए, चालत चालत बोला रे.
हा.
आता तीन झाले नाही टायमाला.
हा.
संध्याली भामेर झाले असता. हा हा ना.
पाऊले चालती गडाची वाट, छत्रपती शिवाजी महाराज की जय. काय ते शिवराज्याभिषेक सोहळा 351वा.
लोगो चांगला पाहिजे यार.
टाके टाके.
हे बाई, इथे दोन गुरुच मोठे.
चला, पहिल्या महादरवाजाच्या इथे आलोय आम्ही. हे चल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असे गड किल्ल्यांवरती नावं लिहिलेत त्याच्याबद्दल काय वाटतंय? आपल्या प्रेमिकाचं नाव लिहिलंय, आपल्या बॉयफ्रेंडचं नाव लिहिलंय. हा, काय वाटतं तुम्हाला?
हे चुकत्या लोकांनी झाली, काय बोलायचं, एवढे चांगले महाराजांनी एवढे चांगले किल्ले बनवले ना, अशी घाण करून ठेवतात ती.
नालायक आहेत एकदम नालायक लोक.
काय बोलायचं ना काय ठेवायचं.
हे बघा, इकडे सगळं नावाने लिहिले आहेत. प्रत्येक लेणी वगैरे ते आहेत, त्यांच्या आतमध्ये जाऊन वरती चढून नावं लिहिलेत. कोण ही कृष्णा करिश्मा. चला, मस्तच गड किल्ला बघायला भेटतोय. कुठून इकडे? हा, चल इकडून चल जाऊ. हे इकडे वाड्याचे अवशेष आहेत. हा ते
राईटला बोललो तुला मी.
चल मग.
फुल फेरा मारू काय गोष्टी काहीच नाही.
तो इथून उतरले 15 मिनिटात घरी जाईल.
हो.
आपल्याला 9 तासाची रनिंग आहे.
इथे रस्ता बनवतायत, बघूया कुठपर्यंत रस्ता येतोय तो. हे बघा, इकडे वरती येण्यासाठी रस्ता आहे. हत्ती तलाव. इकडे कबर कबर आहे वाटतं ते काय. हो. तलाव आहे आणि इकडे काय कबर आहे का काय माहित.
रस्ता
नंतर पिसोळला वस्ती, बरोबर. मग दुपार लागलीच असती आपल्याला.
मग दुपार एवढ्या निघलो असतो आपण वैभव तिकडं आणि तुला व्यवस्थित होता.
हा बा, हा इकडे वाडा, वाड्याचे अवशेष.
नेटवर्कच नाही तिकडे.
मंदिरात काय आहे? तो दिवा पेटलाय का काय आहे मंदिरामध्ये? गणपती बाप्पा मोरया. देवीचा जय माता दी. जा पाय आपण नंतर माझा घे.
इथे मंदिराजवळ एक ग्रुप फोटो घेतला.
नाही, दरवाजाकडे घेऊ केशव, राहू दे. निघाले आता पुढे ना.
इथे पण काहीतरी आहे ना का? खड्डा खणलाय.
हा, ही गुफा आहे खाली.
गुफा आहे.
हो.
अरे, खाली गुफा आहे, गुफा बुजली ती पण. रस्ता जायला नाही त्याच्यावरती.
गडाचं काम चालू आहे म्हटल्यानंतर तिथं लिफ्ट आहे. असलीच पाईपलाईन बनवले बघ, सरळच्या सरळ. हे काय आता धान्य कोठार की काय? एवढ्याशा किल्ल्यावरती दारू कॉलर नसेल.
धान्याचे कोठार.
दिलाय त्यात?
नाही, परफेक्ट आहे धान्याचे कोठार.
हो, धान्याचं कोठार आहे बघ, वरतून दिसतंय. नाही, आयडिया नाही काय. हे बघा, गडाचं काम चालू आहे, तर चुना आणि इकडे पाण्याचे टाके आहेत ना हे. हो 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 हो, तिकडं अजून आतमध्ये.
हा पाणी एकदम शुद्ध हो पुण्याचा.
पी.
मग फुल कॅल्शियम.
पी मग तो.
हे मॅक.
काम सध्या बंद आहे वाटतं. या. हे इकडे बघ हे. ओ. हम्म, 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 हम्म. वटवाघूलच जास्त आहेत त्यात. हे उतरायचं आहे का इथून? हा, ते काय दगडी आणून ठेवलेत. जा, लवकर जाशील. इथं पण कॅम्पिंग करू शकतो आपण. चल, अजून फोडणं, अजून ड्रोन शॉट घ्यायचा आहे. ये इकडे चल.
इकडे काय बांधतायत काय? जास्त मोठं नसेल ना? किती, 5-6 एकरमध्ये? मग?
जवळजवळ 100 एकर पकड.
हा, वरचा बोलतो मी. हो, 100 एकर. चला, 10-12 एकरमध्ये असेल हा वरचा पट्टा, जेवढा जो काय बोलतात संरक्षण भिंत आहे ना ते पकडून. इथे पण काहीतरी आहे रे. हा, नाही ते नाही बोलत, हे इकडे पाणीचं टाक आहे का? हा, समोर समोर. अरे इथे बोलतोय, समोर ते बघ. पाण्याचं टाक. काम एकदम मस्त केलंय. आलो आपण आता फायनली. एवढंच आहे, एवढा छोटासा छोटा किल्ला लळिंगा. चला, जय शिवराय.
घ्या ना तुम्हाला पण करून. घ्या तुम्ही एक एक.
आ.
नाही हो.
नाही, नाही.
आम्ही तरुण आहे, आम्हाला काही नाही वाटत प्रॉब्लेम.
आमचे भरपूर.
तुम्हाला उतरताना.
चला, एवढ्या वयात हे अजून ट्रेकिंग करतात महिला, मस्त. चलो चलो. चला मित्रांनो, हा छोटासा ट्रेक होता. छोटासा ट्रेक आहे पण चांगलाच दम निघलाय आमचा. एवढा काही मोठा नव्हता किल्ला, थोडा उंच होता, पण बघण्यासाठी चांगला आहे. सिटी पण आहे समोर. जास्त करून गडकिल्ले आतमध्ये जंगलामध्ये असतात, पण हा सिटीच्या बाजूलाच आहे किल्ला, त्याच्यामुळे मस्त वाटतं वरतून पण बघण्यासाठी. काय वाटतं या किल्ल्याबद्दल?
एकच नंबर आहे. वरती त्या मंदिर पण मस्त आहे, मंदिर पण मस्त आहे देवीचा.
आणि याचं काम पण मस्त केलंय, पायऱ्यांचं वगैरे.
काम पण पुरातत्व खात्याने चांगला काम करायला घेतलाय.
हा, लक्ष दिलंय चांगलं. अजून वरती काम चालू आहे. एवढं तर चांगलंच काम केलंय, अजून वरती काम आहे, चालू आहे, प्रोसेसमध्ये आहे. चला, थोडं खाली जाऊन लिंबू सरबत पितो आम्ही, भरपूर दम लागलाय.
चला तर मित्रांनो, गड उतरून आता आम्ही खालो आलो. मस्त लिंबू सरबत वगैरे पिलाय आणि गडाची तटबंदी वगैरे, पायऱ्या वगैरे एक नंबर मस्तच वाटते पाहण्यासाठी. तुम्हाला जर यायचं असेल तर धुळेपासून, धुळ्याच्या 16 किलोमीटर आधी आहे हा किल्ला. तर चला, हा शेवटचा किल्ला. आम्ही आता रिटर्न जातो होईल, बघूया भुईकोट किल्ला असेल तो बघू, नाहीतर डायरेक्ट रिटर्न पनवेल. तर जर ही व्हिडिओ तुम्हाला जर मित्रांनो आवडली असेल तर नक्कीच या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की भरपूर मेहनत घेतो आम्ही शूट करण्यासाठी, वरचढ वरचढ करायला लागतो शूट करण्यासाठी. त्याच्यामध्ये बघा, तुम्हाला आवडलं तर करा सबस्क्राईब. गाडी आपण इकडे लावले, आता मस्त शांततेत निघू आरामात. 3:30 वाजले आताशी. चला, जय शिवराय.